जय शिवराय, जय आगरी कोली. मित्रांनो, आज आलोय आपण मिलिंद दादाच्या गोट्यावर आणि सर्वप्रथम मी आज शुभेच्छा देईल त्या माझ्या लाडक्या भुंगाला देणार आहे, कारण की संपूर्ण म्हणजे महाराष्ट्राला नाही तर पूर्ण आता देशाला सुद्धा त्यांनी वेड लावून ठेवला असा आमचा लाडका भुंगा आहे मित्रांनो. आणि आज त्याचाच गुलाल झालाय म्हणून आज मी मिलिंद दादाकडे आलोय, कारण की एका वर्षानंतरची जी आम्हाला शर्यत जी बघायची होती ती आज आमच्या भुंगांनी देखील आज ती शर्यत पूर्ण केली. मिलिंद दादा, आज आपल्या लाडक्या भुंगाबद्दल काय बोलशील?
तो माझा नसून तुमच्या सगळ्यांचा आहे. ज्या टायमाला भुंगाच्या पहिला आपला तेजा जेव्हा होता त्यावेळेला तू मुलाखत माझी घेत होता. तुझे सबस्क्रायबर भले कमी असले तरी तुझं प्रेम आमच्यावरती खूप आहे आणि तुझी व्हिडिओ मी आवर्जून बघत असतो. भुंगा 3 फेऱ्याला गेला तरी तो तुझ्या व्हिडिओ तू टाकत असतो. सर्वप्रथम माझ्या ह्या आमच्या <clears throat> गोट्यावर तुझं अभिनंदन आल्याबद्दल आणि तुझं प्रेम आणि तुझं आशीर्वाद आमच्या भुंगाच्या सोबत असेच ठेव. 100% आपला भुंगा विजयी राहील.
आणि दादा, आज म्हणजे महत्वाचं म्हणजे आज गाडी जी झाली आपली, ती गाडी आज आपली म्हणजे तुम्ही नाव फिरवला, त्याबद्दल काय बोलशील?
कोणाला स्वप्न पण नव्हतं का आज अशी लढत होईल आणि ती लढत घडवून आणली. आपले सगळे मंडळी होती, आमचा समीर सेठ, आमची जेवढी मंडळी आहे भंगारपाड्याची, आमचे नयन कटेकर झाला आमचा, म्हणजे जेवढी आमची सगळी मंडळी आहेत तर सगळ्यांचा योग जुळून आला आणि आज तो क्षण आला. आणि आमचा भुंगा ज्या लढतीसाठी आम्ही मेहनत करून सगळ्यांनी त्याला कष्ट घेतले होते ती लढत त्यांनी आज विजय प्राप्त केली, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे.
आणि दादा, आपला जो भुंगा आहे आज गुलाल देखील घेतला आणि त्याच्या लागलं देखील, आणि ज्या वेळेस तो मैदानात जातो त्यावेळेसच त्याचा रूप आणि ज्या वेळेस गुलाल घेतो त्यावेळेसच त्याचं रूप, त्याबद्दल काय बोलशील?
तो मालकासारखा शांत आहे, पण कधी काय करून जाईल सांगता नाही येणार, तसा आहे तो माझा भुंगा आहे आणि सगळ्यांचा लाडका आहे आणि सगळ्यांना त्याच्यावरती एवढा गर्व आहे. सगळ्यांची इच्छा आहे का आपली जी इच्छा आहे तो भुंगाच करू शकतो, म्हणून आज पूर्ण महाराष्ट्राला त्यांनी वेड लावून दिले. 3 फेऱ्याचं मैदान असू दे किंवा बिनजोडला, आज बिनजोडला एकमेव भुंगा आहे माझा जो 1 नंबरच्या गटामध्ये दोन्ही खांदी पब्लिकला पळणारा तो आहे माझा भुंगा.
आणि दादा, ज्या वेळेस मुंबईमध्ये गेल्या वर्षी म्हणजे आला होता त्यावेळेस लोक थोडी आपल्या भुंगाला नावं देखील ठेवली होती. आज त्या लोकांना त्यांनी आज करून दाखवला आणि त्या लोकांना त्यांनी त्याचा आज उत्तर देखील दिला. जे म्हणजे मी स्पष्ट बोलतो का मथुर फॅन्स क्लब जे लोक आहेत ते लोक आपल्या कुठेतरी भुंगाला नावं ठेवत होती, कारण की पाटगावच्या मैदानामध्ये आपली गाडी पडली होती त्यावेळेस त्या लोकांनी आपल्याला नावं ठेवली होती. आज त्या लोकांना आज आपल्या भुंगाने करून दाखवलंय, त्याबद्दल काय बोलशील?
बघा, नावं ठेवले त्यांचं पण अभिनंदन आहे, कारण की त्यांनी नावं ठेवली म्हणून आपण प्रसिद्ध झालो. आणि जो कोणाला नावं ठेवतो, जो प्रसिद्ध होत असतो ना त्याला नावं ठेवतात. आणि नावं ठेवल्यानंतर आपली प्रसिद्धी वाढली आणि त्याचं चाहते वाढले आणि त्यांच्या प्रेमासाठीच आज भुंगा आपला आणखीन स्पीडला पळायला लागला.
आणि दादा, आज जो स्पीड लावला आपल्या भुंगाने तो आज एकदम म्हणजे असा वेगळाच असा स्पीड लावला होता खालून, काय बोलशील?
सगळ्यांची इज्जत होती आज. भंगारपाडा आमचा, परत आकाश राऊतचा ग्रुप झाला, आमचा नयन कटेकर झाला, आमचा SB group, आमचा समीर मगर, आमची जेवढी मंडळी आहेत, जांभूल वसतची, आमची खुंटोलीतली, आमची कोसगावची सावकार ग्रुपची, आमची जेवढी मंडळी आहेत, चुकून कोणचं नाव राहिलं असेल तर माफ करा, जेवढी मंडळींची सगळ्यांची इज्जत त्याच्यावरती लागलेली होती आज. आणि तो क्षण त्याला आम्ही जातानाच मी ज्या वेळेला भुंगाकडे गेलो, गाडी जमल्या होते, भुंगा तुझ्याकडून काय अपेक्षा नाही, आज तू आमची इज्जत तुझ्या हातात आहे, आणि तेवढंच फक्त बोललो ना, आज त्या माझ्या भुंगाने सिद्ध करून दाखवला आणि आपल्यासाठी विजय प्राप्त केला.
आणि दादा, आज मागच्या वेळेस जो आपला मैदान झाला होता उसाटण्या अड्ड्यामध्ये, गेल्या वर्षीचा जो मैदान झाला होता, शेवाले आबा देखील आपल्या मैदानाला त्या आले होते आणि आपली त्यावेळेस गाडी पडली होती, तेव्हा पण गाडी आपली मथुर ओले आपल्यावर नाव फिरवला होता, त्याबद्दल काय बोलशील?
बघा, ती लढत झाली होती, त्यावेळेला आपण पराजित झालो होतो आणि त्याच्यानंतरही लढत झाली. लढत होत राहतात, कधी पराजितही होतो, कधी यशही मिळतो. पण पराजित झाल्यानंतर आम्ही कुठं खचून गेलो नाही, कुठं थकलो नाही. त्याच ताकदीने, त्या जोरामध्ये आम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये टिकून राहिलो. प्रत्येक वेळेला आम्ही प्रेक्षकांना मैदानात दिसलो आणि प्रेक्षकांसाठी मनोरंजन म्हणून आमची बैलं आम्ही पळवत गेलो. आणि त्यावेळेचा अनुभव खूप वेगळा होता आणि त्याच्यामध्ये खूप काही शिकायला भेटलं आणि ते शिकत शिकत आज आम्ही या स्टेजपर्यंत आलो आणि आज आम्ही एवढंच शिकलो का आज आम्ही गुलाल प्राप्त झालो.
मिलिंद दादा, मला एक आठवतो सुद्धा, कारण की तू सकाळी 6, 6:30ला बैलांकडे येतो आणि त्यांची जी मेहनत घेतो, आज त्याचा फल तुला तुझ्या भुंगाने दिलाय.
बघा, कष्ट प्रत्येक गाडा मालकाला, जो गाडा मालक त्याच्या बैलांचं शेण उचलतो ना, त्या मालकाला कधी अपयश नाही ठरत. आम्ही मालक आहेत, आम्ही शेतकरी आहेत, आम्ही आमच्या बैलाचं शेण उचलायला आम्हाला काहीच वाटलं नाही पाहिजे, आम्हाला उलट अभिमान वाटला पाहिजे. आज जो नंदी महादेवाचा आहे त्याचं सेवा करायचा आमच्यासारख्यांना मोका भेटतो, याच्यापेक्षा अभिमानाची गोष्ट काय?
आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेला जो नाव आहे तो आपल्या भुंगाचा आणि संपूर्ण सावकार ग्रुपचा आज जो नाव होतोय त्याबद्दल काय बोलशील?
बघा, एवढं प्रेम भेटतं. आज आमचे पालेबुद्रुकचे महेश शेठ आले, आमचे वरपचे महेश भोईर आले, आमचे जवळचे आमचे नयन कटेकर आले, भंगारपाड्यातले आमची सगळी मंडळी म्हणजे बरेचसे आमचे आले, आकाश राऊत आमच्यासोबत होता, आमचा समीर मगर सोबत त्यांची सर्व टीम, शैलेश भोईर, म्हणजे आपल्याला जे काय मिळालं आहे ते भोंगामुळे मिळालं आहे आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये मिळालं आहे. त्याचा आम्हाला खूप आनंद आहे, कारण की एवढे जीवाभावाची मैत्री आमची जपलेली, जुळलेली आहे आणि सुखादुखात आम्ही एकत्र आहेत. सगळी आमची एवढी सगळी टीम आहे मोठी, ती आज आम्हाला आमच्या भुंगामुळे आणि आमच्या बैलांमुळे एकत्र ठेवते, त्याचा आम्ही अभिमान आहे आम्हाला.
दादा, आज आपला तेजानी सर्वप्रथम म्हणजे मुंबईमध्ये भुंगाची पहिली गाडी आपल्या घरच्या दावणीच्या लक्ष्मीमध्ये झाली होती. आज तू त्याचं नाव घेतलं नाही, पण मी आज त्याचं नाव घेऊन तुला.
नाही बघा, प्रत्येक नंदी आपल्याला एकसारखा आहे. प्रत्येक बैल आपल्यासाठी एक महादेवाचा नंदी आहे. आपल्या दावणीतला जो बैल ज्या वेळेला विजय प्राप्त होतो त्यावेळेला त्याची म्हणजे वाहवा जास्त होते. आज तेजा मैदान नव्हता, फायरही आपला जितला, त्या तोही गुलाल प्राप्त झाला. आपला भुंगा आज त्या लेवलला पळतो आणि एवढी मोठी गाडी आपण पराजित करतोय तर त्याची वाहवा जरा जास्त होते. असं नाही, सर्व नंदी आमच्यासारखी एक समानच आहेत. त्यांची ते जितल्यानंतर त्यांची वाहवा मी करतोच नेहमी.
आणि दादा, आज बाबांची सुद्धा एक इच्छा देखील अशी एक पूर्ण झाली असेल आणि तुझी देखील एक इच्छा पूर्ण झाली असेल आज.
नाही, बाबांची तर इच्छा नाही. बाबांचं ज्या वेळेला पराजित व्हायचं तेव्हा थोडं अपसेट व्हायचं, तेव्हा आम्हाला थोडं दुःख वाटायचं, कारण की बघा आपले बाबा कुठं दुखवतात आणि आपण आपल्या नियोजनामुळे दुखवतात, ते कुठे खंत वाटते. आणि आज बाबा असते तर वेगळा आनंद झाला असता आणि बाबांची कमी खूप असते. आणि खरं तर आज हवे होते त्यांना, हा क्षण आनंदाचा त्यांनाही खूप चांगला वाटला असता.
धन्यवाद दादा, मला आज दोन शब्द बोलल्याबद्दल आणि तुम्ही बाईट दिल्याबद्दल.
धन्यवाद, तुमचं प्रेम असेच राहू. धन्यवाद.